नमस्कार. आजच्या या व्लॉगमध्ये आपण एका जागृत देवस्थानाचे दर्शन करणार आहोत. हे आहे कुडाळजवळचे आंबडपाल या गावातील स्वयंभू असे भद्रकाली देवीचे मंदिर. या मंदिरातील मूर्ती ही स्वयंभू असून कालिका माता या ठिकाणी स्वतः प्रकट झाली होती. याच ठिकाणी मच्छिंद्रनाथ आणि कालिका माता या दोघात युद्ध झाले होते. त्या युद्धात मच्छिंद्रनाथांचा विजय झाला आणि कालिका मातेने महादेवांच्या सांगण्यावरून कालिका अस्त्र मच्छिंद्रनाथांना दिले. त्यानंतर शेजारच्याच डोंगरावर 3 ते 4 दिवस तपस्या करून मच्छिंद्रनाथांनी अत्यंत दिव्य अशा शाबरी मंत्राचे कवित्व केले. हीच आहे ती पवित्र भूमी. गावकऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे ही देवी अत्यंत जागृत आहे. काही वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये कालिका मातेचे एक मंदिर बांधले. तेथील लोकांना या मंदिरातील मूर्ती त्यांच्या मंदिरात स्थापन करायची होती. या मंदिरातून मूर्ती नेण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले. अक्षरशः दोन्ही गावांच्या लोकांमध्ये हाणामारी देखील झाली. शेवटी कौल प्रसाद लावून देवीलाच उत्तर विचारले. देवीने तिला याच गावामध्ये राहायचे आहे असा कौल दिला. गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार जो माणूस देवीची मूर्ती चोरून ह्या ठिकाणाहून घेऊन जायला आलेला, परतीच्या प्रवासात ॲक्सिडेंटमध्ये त्याचा मृत्यू झाला. या अनुभवावरून हेच समजते की देव काही खेळ नाही. प्रत्येक दैवी शक्तीचा मान हा आपण ठेवलाच पाहिजे. चला तर मित्रांनो, अत्यंत जागृत अशा भद्रकाली देवीचे दर्शन करू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.